चालू आहे. काही भागात आता 2 दिवसापूर्वी पाऊस पडला, काल पाऊस पडला, त्याच्या परवा पाऊस पडला, काही त्याच्या मागच्या आठवड्यात पडला. 4 दिवसामध्ये अशा प्रकारे मदत देता येत नाही. मदत द्यायची एक पद्धत असते. NDRF मध्ये अशा प्रकारची मदत देण्याकरता पहिले त्या ठिकाणी पंचनामे करावे लागतात आणि त्या पंचनाम्यानंतरच ती मदत देता येते. पंचनाम्यांचे आदेश दिलेले आहेत. पंचनामे पूर्ण झाल्यानंतर कमीत कमी वेळात ही मदत देता येईल. त्यामुळे मला असं वाटतं की सरकारने कोणीही मागणी न करता याची घोषणा केलेली. मला असं वाटतं की आता बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये आलेली आहे. तरी काही भागात पाऊस अजूनही जोरात चालू आहे, काही भागात आजही रेड अलर्ट आहे. पण मला असं वाटतं आपत्ती व्यवस्थापनाच्या संदर्भातले ज्या काही काळजी त्या ठिकाणी घ्यायची आहे, म्हणजे काही ठिकाणी NDRF, काही ठिकाणी SDRF तैनात करून ठेवणं हे देखील झालेलं आहे. जिथे इशारा पातळीच्या वर नद्या गेलेल्या आहेत त्या ठिकाणी विसर्ग वाढवून किंवा जी काही धरणं आहेत त्या धरणांवरनं त्याचं मॅनेजमेंट करण्याचा प्रयत्न चाललेला आहे. आणि वेगवेगळे राज्यांशी देखील आपण चर्चेमध्ये आहोत आणि आपल्याला त्यांचं कॉपरेशनही मिळत आहे. त्यामुळे तेही आपल्या विनंतीप्रमाणे विसर्ग वाढवत आहेत. अजून जास्त विसर्ग वाढवण्याची आवश्यकता पडली तर आपण त्यांना पुन्हा विनंती करू.
सर, दोन ठाकरे एकत्र आल्यावरती मुंबईत पतपेढीची एक निवडणूक झाली आहे पेसच्या आणि त्याच्यामध्ये निकाल जो आहे तो त्यांच्या विरोधामध्ये लागलाय. कुणाच्या बाजूने लागलाय हा भाग जरी सोडून टीका होते आता ठाकरे दोन्ही भाऊ एकत्र येऊन सुद्धा.
पहिल्यांदा तर माझं हे मत होतं की अशा प्रकारच्या निवडणुकीचं राजकीयकरण करण्यात येऊ नये, ही पतपेढीची निवडणूक आहे. पण त्यांनीच त्याचं राजकीयकरण केलं. आम्ही म्हणजे आमच्याकडनं शशांकरावही तसे आमचेच आहेत आणि प्रसाद लाडही आमचेच आहेत, ते उभे होते. आम्ही कुठलंही राजकीयकरण तसं केलं नाही. पण त्यांनी मात्र आता दोन ठाकरे बंधू एकत्र, आता ब्रँड ठाकरे निवडून येणार, आता अशा प्रकारचं त्यांनी तसं राजकीयकरण केलं. पण ते काही लोकांना आवडलेलं दिसत नाही. त्याच्यामुळे त्यांना एकही जागा त्या ठिकाणी मिळालेली नाही. एक प्रकारे म्हणजे या निवडणुकीत तरी त्यांना रिजेक्ट केलेलं आहे, अशा प्रकारे त्या ठिकाणचं चित्र आहे. अर्थात मी पुन्हा सांगतो की मला याचं काही राजकीयकरण करायचं नाही.
सर, पुण्यात जनता वसाहत झोपडपट्टी पुनर्विकास योजनेच्या नावाखाली 750 कोटीचा टीडीआर घोटाळा उघडकीस आलेला आहे.
सर, हिलटॉप हिलस्लोपचा जो TDR द्यायचं प्रकरण पुण्यात जनता वसाहतीतलं झालंय, जिथे जागा जरी अक्वायर झाली तरी बीडीपीचा जो सगळा भाग असल्यामुळे, झोनिंग नसल्यामुळे बांधकाम करता येत नाही. असं असताना सुद्धा 100% TDR जो आहे तो दिल्याचं प्रकरण उघड झालंय. जवळपास 710 कोटी रुपये इतका TDR तो कॅल्क्युलेट केला जातो आजच्या घडीला. कोट्यवधी रुपयांचा घोटाळा आहे. तुम्ही याला स्थगिती द्याल किंवा?
आता तरी माझ्याकडे याची पूर्ण माहिती नाही आहे, पण निश्चितपणे मी याची माहिती घेईन आणि कुठेही काही बेकायदेशीर असेल तर ते थांबवण्यात येईल.
अतिवृष्टी भरपूर झाली आहे, शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं आहे. फक्त ठोस असं मदत जाहीर केलेली आहे शासनाने, पण आणखी किती वाट पाहायची?
मला असं वाटतं की कालच मी हे जाहीर केलेलं आहे की पंचनामे करून सगळ्यांना मदत केली जाईल. 14 लाख एकर जमीन जी शेतकऱ्यांची आहे ती तिच्यावरचे पिकं हे पावसामुळे नष्ट झालेले आहेत. आता 2 दिवसापूर्वी पाऊस पडला, काल पाऊस पडला, त्याच्या परवा पाऊस पडला, काही त्याच्या मागच्या आठवड्यात पडला. 4 दिवसामध्ये अशा प्रकारे मदत देता येत नाही. मदत द्यायची एक पद्धत असते. NDRF मध्ये अशा प्रकारची मदत देण्याकरता पहिले त्या ठिकाणी पंचनामे करावे लागतात आणि त्या पंचनाम्यानंतरच ती मदत देता येते. पंचनाम्यांचे आदेश दिलेले आहेत. पंचनामे पूर्ण झाल्यानंतर कमीत कमी वेळात ही मदत देता येईल. त्यामुळे मला असं वाटतं की सरकारने कोणीही मागणी न करता याची घोषणा केलेली.
तर पुण्यातल्या गणेश
सिडकोचं अध्यक्षपद घेतल्यानंतर संजय शिरसाट यांनी 1000 कोटींची जमीन मुंबईतल्या बिवलकर कुटुंबाला दिली असा आरोप रोहित पवारांनी केला आहे. त्यामुळे
रोहित पवार किंवा ही सगळी मंडळी रोज असे आरोप करत असतात. पुरावे दिले पाहिजे ना. बिना पुराव्याचे आरोप करणं योग्य नाही आहे. अर्थात मी अजून काही ती केस बघितलेली नाही, पण हे कुठलेही पुरावे न पुराव्याने आरोप केले तर मग त्या ठिकाणी मला असं वाटतं की त्याच्यावर इफेक्टिव्ह उत्तर देखील मिळतं. आता त्यांच्याकडे काय पुरावे आहेत आणि काय केस.